वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, आज सगळ्यांकडे गणेशोत्सवाची धावपळ चाललेली असेल, हो ना? तर याच गणेशोत्सवाची माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. मित्रांनो, गणेशोत्सव सामान्यतः भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी सुरू होतो आणि अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो. गणेशोत्सव हा एक चैतन्यशील आणि अत्यंत आदरणीय असा उत्सव आहे. हा उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्र आणि भारताच्या इतर भागांमध्ये साजरा केला जातो. गणेशोत्सवाची मुळे प्राचीन भारतात सापडतात. गणेशोत्सव हा केवळ उत्सव नसून तो श्रद्धा, संस्कृती आणि एकात्मतेचा खोल मूर्त स्वरूप आहे. गणपती हा देवी पार्वती म्हणजे गौरीसोबत कैलास पर्वतावरून पृथ्वीवर आलेला आहे असे सूचित करतो. श्री गणेश चतुर्थी हे मराठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला केले जाणारे एक धार्मिक व्रत आहे. गणेशाचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला असे मानले जाते. या दिवसाला महासिद्धी विनायकी चतुर्थी किंवा शिवा असेही म्हटले जाते. या उत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाची रेलचेल असते. गणेशोत्सवाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळात झाली असली तरी लोकमान्य टिळक यांनी लोकशाहीत अधिक लोकप्रिय केली. सामाजिक एकता, जनजागृती आणि स्वातंत्र्य चळवळीला प्रोत्साहन दिले. घराघरात गणेशाची स्थापना केली जाते. काही ठिकाणी एक दिवसाचा, दीड दिवसाचा, 3 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 10 दिवसाचा आणि कधी कधी तर 11 दिवसांचा सुद्धा गणपती बसवण्याची पद्धत आहे. घरोघरी तसेच मंडळात सुंदर सुंदर सजावट, हो म्हणजे आपली आरास केली जाते. सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती केली जाते. गणपती अथर्वशीर्ष, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र यांचे पाठ केले जातात. या दिवसात सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असते. नृत्य, नाटक, गीते, रांगोळी, मेहंदी, खेळ, भजन यांच्या स्पर्धा होतात. यात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन उत्सवाचा आनंद घेतात. अनंत चतुर्दशीला गणेश मूर्तीचे विसर्जन करण्या अगोदर भव्य मिरवणूक काढली जाते. यानंतर सर्व मिळून गणपतीचे नदी, तलाव, समुद्र किंवा विहीर या पाण्याच्या स्रोतांमध्ये विसर्जित करतात. यालाच गणेश विसर्जन असे म्हणतात. पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीपेक्षा पर्यावरणास अनुकूल असलेल्या मूर्त्या वापरण्याचा कल वाढला आहे. यासोबतच डिजिटल माध्यमातून गणेशोत्सवाचे आयोजन केले जाते. गणेशोत्सव हा धार्मिक श्रद्धेचा आणि सामाजिक एकतेचा प्रतीक आहे. असा हा आपला लाडका गणपती बाप्पा होय.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाचं स्तोत्र म्हणूया. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मर नित्यम आयु कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्त्र चतुर्थकं लंबोदरं पंचमच षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचंद्रम च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्या यः पठन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षड्भिर्मासै फलं लभेत्. संवत्सरेण सिद्धी च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णम्. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद मित्रांनो.